शशी कपूर या सदाबहार देखण्या अभिनेत्याचा अठरा मार्च हा जन्मदिवस. शशी कपूर म्हटलं की आनंदानं भरलेलं एक उत्साही सळसळतं व्यक्तिमत्व डोळ्यासमोर येतं. त्यांचं खरं नाव बलवीर राज कपूर असं आहे. आवारा चित्रपटामध्ये राज कपूर यांच्या लहानपणाचा रोल त्यांनी केला होता. वडिलांच्या सल्ल्यावरून त्यांनी गोदफ्रे कॅन्डल यांच्या थिएटर ग्रुप शेक्सपियरानामध्ये अ, सहभागी होऊन जगभर प्रवास केला होता. त्याचवेळी गोदफ्रे यांची मुलगी आणि ब्रिटिश अभिनेत्री जेनिफर यांच्या प्रेमात ते पडले आणि नंतर विवाहबद्ध झाले. ते हिंदी चित्रपटसृष्टीतले पहिले अभिनेते ठरले ज्यांनी शेक्सपियरवाला आणि हाऊस होल्डर यासारख्या इंग्रजी चित्रपटांमध्ये प्रमुख भूमिका निभावली. त्यांना दादासाहेब फाळके आणि पद्मभूषण पुरस्कार मिळाला.